नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार 12 May 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आज महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असाल तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अशा गारपिटीची शक्यतासुद्धा आज आपल्याला दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील विटा, जत, मायणी, तासगाव या भागांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला आज दिसत आहे. सोबतच सातारा जिल्ह्यातील वडूज, कराड, वाई, प्रतापगड, महाबळेश्वर या भागामध्ये सुद्धा गारपिटीसह जोरदार असा पाऊस वादळी वाऱ्यासह पडताना आपल्याला दिसत आहे. सोबतच पुणे जिल्ह्यातील जेजुरी, बारामती, इंदापूर, दौंड, खेड या भागामध्ये, जुन्नर या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. मित्रांनो, काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह सुद्धा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच मुंबई उपनगरांमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. लागूनच असलेल्या पुणे जिल्ह्याच्या अहमदनगरमधील आपण पाहायला गेलो तर अहमदनगरमधील राळेगण, करडा, कर्जत, जामखेड, पाथर्डी या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह पाऊस जोरदार पडत आहे. सोबतच राहुरी, घोडेगाव या भागामध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल श्रीरामपूर जोरदार, संगमनेर जोरदार आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार अशी गारपिटीची शक्यतासुद्धा आपल्याला दिसत आहे. सोबतच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबक, निफाड, मनमाड या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. मित्रांनो, आज आणि उद्या या 2 दिवस हा पाऊस असणार आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता या भागामध्ये जोरदार आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की मालेगाव या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडत आहे. लागूनच असलेला नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या काही भागाला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. या भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. या भागातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारासुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगरला आणि जालना जिल्ह्याला सुद्धा आपण जर पाहत असाल तर जोरदार असा अवकाळीचा फटका बसत आहे. त्यामध्ये पैठणलासुद्धा आपण पाहत असाल आपल्याला दिसेल जोरदार पाऊस पडत आहे. लागूनच असलेल्या बीड जिल्ह्यातील कैज, परळी, या भागामध्ये, माजलगाव या भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटी होण्याची आज दाट शक्यता आहे. आज दुपारून हा जोरदार पावसाला जोर धरणार आहे. या भागामध्ये सकाळीच पाऊस असेल, पण दुपारून या पावसाला जोर धरणार आहे. सोबतच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. या भागामध्ये सुद्धा गारपीट होण्याची शक्यता जास्त आहे. त्या खालून लागून असलेल्या सोलापूर जिल्ह्याचा विचार करायला गेलो आपण तर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, पंढरपूर, अकलूज, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा जोरदार असा अवकाळी पाऊस पडणार आहे. वादळी वाऱ्यासह येथे जोरदार असा पाऊस पडत आहे. सोबतच लातूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा फटका बसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये गारपिटीची शक्यता जास्त आहे. जोरदार वारेसुद्धा या भागामध्ये वाहणार आहेत. त्याचबरोबर लागून असलेला नांदेड जिल्ह्यालासुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्याबरोबर आपण जर पाहायला गेलं तर वाशिम, हिंगोली, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये सुद्धा तुरळक प्रमाणात अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. काही भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आज दुपारून या पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे हवामान विभागाने शेतकऱ्यांना या सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी या असे हवामान विभागाने सांगितलेले आहे. मित्रांनो, एकंदरीत जर विचार करायला गेलं तर आज महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी तर गारपिटीची शक्यतासुद्धा जास्त आहे. त्यासोबत आपण पाहत असाल तर मुंबई उपनगरामध्ये मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडत आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.